नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महादेवाला प्रिय आहेत या 6 राशी, श्रावण महिन्यात बदलणार त्यांचे नशीब. चला तर मग पाहूया अशा कोणत्या 6 राशी आहेत ज्या महादेवाला प्रिय आहेत. सोमवारपासून श्रावण महिना सुरू होत असताना तसेच अनेक शुभ संयोग श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी घडत आहेत. सोमवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे, तसेच अनेक शुभ योग श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी घडत आहेत. या शुभ योगादरम्यान महादेवासह माता पार्वतीची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्योतिषांच्या मते भगवान शिवाला 6 राशी खूप आवडतात. या राशींवर भगवान शिवांचा विशेष आशीर्वाद असतो. त्यांच्या कृपेने भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. मेष. भगवान शिवाला मेष रास प्रिय आहे. या राशीची देवता मारुती राया आहे, जे भगवान शिवाचे रुद्र अवतार आहेत असे मानले जाते. उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून मेष राशीसाठी श्रावण महिना अतिशय शुभ असणार आहे. सध्या धनाचा स्वामी बृहस्पती मेष राशीच्या पृथ्वीग्रहात स्थित आहे. त्यामुळे मेष राशींच्या लोकांना श्रावणमध्ये विशेष आर्थिक लाभ मिळेल. वृषभ. आदिशक्ती माता पार्वती ही वृषभ राशीद्वारे पूजली जाणारी देवी आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांवर भगवान शिव विशेष कृपा करतात. वृषभ राशीसाठी श्रावण महिना शुभ ठरणार आहे. सध्या वृषभ राशीमध्ये गुरु आणि मंगळ स्थित आहे. कर्क. कर्क राशींच्या लोकांसाठी श्रावण महिना खूप शुभ असणार आहे. यावेळी सूर्यदेव आणि शुक्रदेव कर्क राशीत आहेत. त्याचबरोबर गुरु आणि मंगळाची शुभ राशीही कर्क राशींवर पडत आहे. या राशीमध्ये देवगुरु बृहस्पती श्रेष्ठ आहे. या राशींच्या पूज्य देवतांचे दैवत महादेव हे भगवान शिव आहेत. यासाठी कर्क राशींच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असते. तूळ. तूळ राशीची देवता देवी पार्वती आहे. या राशींसाठी श्रावण महिना करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून शुभ राहील. या राशीत शनिदेव श्रेष्ठ आहेत. त्यामुळे तूळ राशीला करिअरच्या बाबतीत विशेष अडचणी येणार नाहीत. श्रावण महिन्यात तूळ राशींच्या लोकांवर भगवान शंकराची विशेष कृपा होईल. मकर रास. महादेव हे मकर राशीचे पूजनीय दैवत आहे. ही रास भगवान शिवाची आवडती रास आहे. या राशीच्या लोकांवर न्यायदेवता शनिदेवसह भगवान शिवाची कृपा असते. सध्या शनिदेव मकर राशींच्या लोकांची परीक्षा घेत आहेत. परीक्षेत यश मिळाल्यावर मकर राशींच्या लोकांना जीवनाचा मुख्य आधार मिळेल.
लवकरच मकर राशींच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल. कुंभ. भगवान शिव देखील कुंभ रास प्रिय आहे. या राशीची देवता भगवान शिव आहे. कुंभ राशीच्या लोकांवर त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. साडेसातीचा काळात व्यक्तीला जीवनातील कठीण टप्प्यातून जावे लागते, पण कुंभ राशीच्या लोकांना फक्त सामान्य समस्यांचा सामना करावा लागतो. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर श्रावण महिन्यात होईल. त्यांच्या कृपेने तुम्हाला शुभ कार्यात नक्कीच यश मिळेल. आर्थिक स्थिती सुधारेल. श्रावण महिना शुभ राहील. अशा प्रकारे आपण पाहिलं महादेवाला प्रिय आहेत या 6 राशी. श्रावण महिन्यात बदलणार त्यांचे नशीब. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.